श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर मला तुम्हाला छान एक रेसिपी दाखवायची आहे. तर म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करूया, कारण 2 दिवस झाले देवांशला बरं नव्हतं आणि देवांचं झाल्यानंतर माझी तब्येत थोडीशी ठीक नव्हती. तुम्हाला माझ्या आवाजावरून जाणवत असेल. तर मला पण खूप सर्दी झालेली आहे, तर त्याच्यामुळे मी काल काही व्हिडिओ केलाच नाही. तर म्हटलं चला आज बऱ्याच ताई आपल्या व्हिडिओची वाट पाहत असणार, तर मग आज मी छान तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे. तर म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता बरोबर संध्याकाळचे 6 वाजून 15 मिनटं झालेले आहे. तर मी तुम्हाला एक छान रेसिपी दाखवणार आहे. तर सर्वप्रथम मला मिक्सरला आहे ना धनिया पावडर करून घ्यायचे, कारण 2 दिवसापासून मी धनी उन्हात वाळत घातलेले. तर म्हटलं चला आज धनिया पावडर करून घेऊया, कारण दिवसभर छान कडक ऊन तपलेलं होतं, पण संध्याकाळी थोडंसं आभाळ आलेलं होतं, थोडासा पाऊसही पडला, पण ते रेसिपीसाठी ना धनिया पावडर लागणार आहे. तर म्हटलं चला आपण आता धनिया पावडरही करून घेऊया. तर चला मी तुम्हाला छान आज एक रेसिपी दाखवणार आहे. मी तुम्हाला चिकन फ्राय दाखवणार आहे. माझ्या मिस्टरांना आज, कारण थोडंसं पावसाचं वातावरण तयार झालेलं होतं, चिकन खायची इच्छा झाली, म्हणजे चिकन फ्राय. तर ते म्हणे की मी चिकन घेऊन येतो, तर त्यांनी फ्रेश असं चिकन आणलेलं आहे. तर म्हटलं चला आज ताईंना, सगळ्या ताईंना आपण चिकन फ्राय घरच्या घरी कसं बनवायचं हे मी तुम्हाला, आपण इझिली हे चिकन फ्राय घरी बनवू शकतो, कारण आपण जे मार्केटमध्ये बाहेर खाल्ल्या जातं तर ते तेल कसं खूप दिवसाचं असतं, कारण त्या तेलामध्ये तेच तेच म्हणजे त्याच त्याच तेलामध्ये ते चिकन फ्राय करत असतात. तर त्याच्यामुळं आपण घरी मुलांना एकदम फ्रेश असं चिकन फ्राय बनवून देऊ शकतो. तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला सर्वप्रथम आहे ना मी धनिया पावडर करून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला छान रेसिपीसुद्धा दाखवते. तर चला, तर 2 दिवसापासून आहे ना माझी पण तब्येत ठीक नव्हती, मला पण एवढी सर्दी झालेली आहे. तर त्या सर्दीमुळं काय होतं आहे, माझं डोकं खूप दुखतं आहे. तर चला, तर मी ना हे स्वच्छ निवडून ठेवलेले आहे मी. तर इथे ना हे घरचेच धने आहे, तर म्हणजे घरी शेतात पिकवलेले. तर हे एकदम स्वच्छ मी असे निवडून घेतलेले होते आणि ते 2 दिवस झाले उन्हात वाळत टाकलेले होते, तर ते एकदम असे कडक झालेले. आणि आज ते बाहेर गेले होते ना, तर त्यांनी आंबे आणले, म्हणजे 2-3 वेळेस आणले, पण हा एकदम केशर आंबा आणला त्यांनी. तर इतका छान वास येतो ह्या आंब्याचा, एकदम फ्रेश आहे.
आणि देवांशले खूप आवडतात आंबे. तर चला मी आता आहे ना सर्वप्रथम आहे ना याची धनिया पावडर करून घेते. तर इथं सकाळी जे भांडे घासून ठेवलेले होते ना तर ते भांडे माझे लावायचे बाकी होते. तर म्हटलं चला आपण ते भांडे लावून देऊया. आणि माठातसुद्धा मला पाणी भरून घ्यायचं होतं, कारण माठातलं पाणी थोडं कमी झालेलं होतं. कारण एवढं ऊन तापत आहे तर सध्या पाणी जास्त पिल्या जाते, कारण देवांश पण इतका घडी घडी पाणी मागतो. आणि मी जो माठ आणलेला आहे ना तर त्या माठात इतकं थंडगार पाणी राहतं, फक्त त्यात काय होतं थोडंसं पाणी कमी पडतं, कारण थोडा तो मोठा पाहिजे होता तर तो थोडा छोटा झालेला आहे. तर हे धने ना तर आमच्या शेतातच पिकवले जातात, कारण म्हणजे घरी खाण्यासाठी, कारण जे बाहेरचे विकतचे आणले जातात ना तर ते काही आम्हाला जास्त आवडत नाही, कारण आता आम्हाला याची सवय झालेली आहे ना. आणि मी एक दोन वेळेस आहे ना तर जी बाहेर मार्केटला धनिया पावडर भेटते ना तर तीसुद्धा आणून पाहिलेली आहे, पण तिची स्मेल आहे ना तर वेगळीच येते भाजीमध्ये. आणि जी सवय झाल्यामुळं मग ते काही गोड म्हणजे खाण्यासाठी चांगलं लागत नाही. तर मग इथं मी अशी एक भरणी भरून ठेवली की मग ती जवळपास 1-1.5 महिना आरामात जाते. मी काही जास्त बनवून ठेवत नाही, कारण आपण जर जास्त बनवून ठेवली तर त्याचा काय होतो स्मेल कमी होत चालतो, म्हणजे ते असं मग नंतर शेवटी शेवटी काय होते ती अशी उगीर उगीर लागते. तर त्याच्यासाठी मग मी 1-1.5 महिन्याचीच बनवते, मी काही जास्त बनवून ठेवत नसते. आणि उन्हात वाळून ठेवले ना तर इतकी बारीक पेस्ट होते जी मार्केटमधून आणतो ना आपण सेम त्या पद्धतीची, आणि स्मेल तर इतकी छान येते, मला खूप आवडते धनिया पावडरची स्मेल. तर चला इथं मग मी पटकन आता हे धनिया पावडर करून घेते. मी एवढी भरणीभरच करून ठेवत असते, जास्त काही बनवून ठेवत नाही. आणि ह्यावेळेस ताईनं परत मला धने दिलेले आहे. आम्ही आत्ता मधात एक दिवस गावाकडे गेलो होतो ना, तर त्या म्हणत होत्या की मी वाळून ठेवलेले तर तुझ्यासाठी पण, तर येताना मग मी घेऊन आलेले. तर जवळपास मी जास्त काही आणले नाही, कारण माझे जे मागच्या वर्षीचे होते ना ते पण थोडेसे जास्तीचे होते, तर मग मी थोडेसेच आणलेले, 1-1.5 किलो, मी काही जास्त आणले नाही. तर इथं माझे धनिया पावडर करून झालेले आणि जे थोडंसं खाली पडलेलं होतं ना तर ते लगेच मी हातोहात इथं म्हणजे भरून घेत होते, कारण काय होतं मग ते सगळं पूर्ण गॅसच्या वाट्यावर इकडं तिकडं पसरतं. तर म्हटलं चला आता हे पण भरून घेऊ. तर इथं मी हे सुद्धा जे बारीक कण होते खाली पडलेले तर ते इथं मी भरून घेतले. तर मसाल्याच्या डब्यातले ना मसालेसुद्धा संपलेले होते, तर म्हटलं चला आता हातोहात आपण ते मसालेसुद्धा भरून घेऊया. तर इथं मी हे जे घरी बनवलेलं तिखट असतं तर ते भरून घेतलं. आणि हे बघा इथं मी आत्ता जी धनिया पावडर बनवली तर ती एकदम बारीक पेस्ट झालेली आहे. तर मी एवढी भरणीभरच करून ठेवत असते, जास्त काही बनवून ठेवत नाही, 1-1.5 महिना आरामात जाते. आणि आपल्याला जी मोहरी लागते ना भाजीच्या फोडणीसाठी तर तीसुद्धा मी घरूनच आणत असते, तर ती पण आता थोडीशीच राहिलेली होती. तर मी आता पुढच्या वेळेस गेले तर मोहरी घेऊन येणार घरून गावाकडून, कारण आम्हाला तीच मोहरी खायची सवय लागलेली आहे. तर इथं मी थोडंसं जिरं कमी होतं तर तेही भरून ठेवलं.
तर इथं हे चिकन मी व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. याच्यावरती मी एक लेमन आहे ना असं पिळून टाकलेलं होतं आणि ते स्वच्छ धुवून घेतलं, एकदम क्लीन होतं ते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, कारण चिकन सहसा लवकर क्लीन होत नाही, तर त्याच्यासाठी एक लिंबू पिळायचं आणि ते चांगलं चोळून घ्यायचं तर ते एकदम क्लीन होऊन जातं. तर तुम्हाला दिसत असेल इथं हे चिकन आहे ना एकदम व्यवस्थित क्लीन झालेलं आहे.
तर आता याच्यामध्ये ना मी मसाले ॲड करते, कारण आपल्याला याच्यावरती जी कोटिंग येणार आहे तर ती व्यवस्थित येण्यासाठी याच्यामध्ये मसाले ॲड करायचे व्यवस्थित आणि ते 15 मिनटं ना तसेच ठेवून द्यायचे. म्हणजे त्याच्यामुळं काय होतं, ते व्यवस्थित त्या चिकनला व्यवस्थित लागल्या जातात मसाले आणि चिकन फ्राय करताना ते व्यवस्थित फ्राय केलं जातं. तर चला मी आता सर्वप्रथम याच्यामध्ये मसाले ॲड करते आणि ते 15 मिनटं तसंच झाकून ठेवते. तर याच्यामध्ये ना सर्वप्रथम मी मसाले ॲड करून घेते. तर मसाल्यांमध्ये सर्वप्रथम मी हळद टाकते. हळदीमुळे काय होतं, कलर छान येतो. त्याच्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर, ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. धनिया पावडर 1 चमचा. त्याच्यानंतर घरी बनवलेला लाल मसाला तो सुद्धा मी याच्यामध्ये थोडासा ॲड करते. त्याच्यानंतर इथं मी अद्रक आणि लसणाची पेस्ट करून घेतलेली होती, तर ती 1 चमचा ॲड करते. तर इथं माझ्याकडं सुहानाचा चिकन मसाला आहे, तर तो ॲड करते. एव्हरेस्टचा असला तरी पण चालेल. तर तो जवळपास मी पोहे खायच्या चमच्यानं 1 चमचा तो सुद्धा ॲड करते. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडासा रवा टाकणार आहे, अर्धा चमचा, तर तो सुद्धा ॲड करते. त्याच्यानंतर 1 चमचा बेसन पीठ, तर ते सुद्धा ॲड करते. त्याच्यानंतर तांदळाचं पीठ 1 चमचा, ते सुद्धा ॲड करते. त्याच्यानंतर लेमन आहे ना मी कापून घेतलेले, 2 लेमन आहे. इथं मी हे कट करून घेतलेले आहे, तुम्हाला दिसत असेल. तर हे जे पाठीमागचं झाड आहे ना, तर त्या झाडाचेच लेमन आहे. तर एकदम आता खूप सारे लागलेले आहे त्याला लेमन, तर हे सुद्धा मी याच्यामध्ये ॲड करते.
तर इथं मी याच्यामध्ये 1.5 लेमनच टाकलं, कारण त्याच्यामध्ये खूप सारा रस निघालेला होता, तर त्याच्यामुळं मग मी 1.5च टाकलं, कारण जास्त
तर इथं सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये एक अंडं ॲड करणार आहे, कारण त्याच्यामुळं काय होतं, ते चिकनचे पीस असतात ना, तर ते एकदम क्रिस्पी होतात. तर त्याच्यासाठी त्याच्यामध्ये एक अंडं ॲड करायचं. तर ते मी कट, इथं मी याच्यामध्ये एक अंडंसुद्धा ॲड केलेलं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये ना मीठ ॲड करणार आहे. इथं मी 1 चमचा जवळपास मीठ ॲड केलं, थोडंसं जास्तीचंही टाकलं तरी चालते. तर त्याच्यानंतर काय करायचं, हाताच्या साहाय्याने हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ही कोटिंग आहे ना व्यवस्थित ते चिकनला लागली पाहिजे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. तर आता ही कोटिंग आहे ना याला व्यवस्थित लागलेली आहे. तर मी आता काय करणार, हे 15 मिनटं असंच झाकून ठेवणार आणि त्याच्यानंतर मग फ्राय करणार. तर चला मी आता हे 15 मिनटं असंच झाकून ठेवते आणि त्याच्यानंतर परत दाखवते.
त्याच्यामध्ये तेल आहे ना थोडंसं टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाही, कारण ते तेल आपण दुसऱ्या भाज्यांना वापरू शकत नाही, तर त्याच्यासाठी कमी तेलाचा वापर करायचा. तर इथं 15 मिनटं होऊन गेलेले. तर मी आता हे जे चिकन आहे ना तर ते फ्राय करून घेते. तुमच्याकडे जर सांबार असला तर तुम्ही थोडासा कट करून टाका, माझ्याकडचा संपलेला आहे. तर चला मी आता हे फ्राय करते आणि तुम्हाला दाखवते. तर तेल गरम झालेलं आहे, तर इथं तेल गरम झालेलं आहे. तर चला मी आता हे फ्राय करून घेते. आता इथे हे पीस आहे ना तळून झालेले, तर हे पीस मी आता काढून घेते. तर मी आता याच्यामध्ये परत हे दुसरे पीस टाकून देते. सुरुवातीला आहे ना गॅसची फ्लेम थोडी जास्त ठेवायची आणि नंतर ती कमी करायची. आणि जर तुम्ही जास्त याच्यावरती गॅसवरती तळले तर ती काय होतील, आतून शिजल्या जाणार नाही. तर त्याच्यासाठी ना कमी गॅस करायची नंतर. तर मी आता फुल केलेली गॅसची फ्लेम, तर मी आता थोड्या वेळाने ती कमी करणार. तर इथं तळताना थोडे आरामात तळायचे, एकदम घाईघाईने तळायचे. तर म्हणजे ते व्यवस्थित जर पलटले गेले, तुम्हाला दिसत असेल इझिली मी हे इथं पलटून घेतलेले आहे. तर याचा अर्थ त्याची जी कोटिंग आहे ना ती व्यवस्थित झालेली आहे. तर हे बघा एकदम क्रिस्पी असे चिकन झालेलं आहे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall.
तर इथं माझे पूर्ण पीस आहे ना तळून झालेले, तुम्हाला दिसत असेल एकदम क्रिस्पी झालेले. तर चला मी आता हे गरम गरम आहे ना तर देवांश आणि त्याच्या पप्पाला देऊन देते. तर इथं मी त्यांच्यासाठी थोडासा कांदा कट केलेला आहे आणि इथं लेमनसुद्धा दिलेलं आहे. याच्यावरती लेमन टाकलं ना इतकं छान लागतं, एकदम टेस्टी लागतं, तुम्ही नक्की करून बघा. आणि मी तुम्हाला दाखवते एक फोडून, इतके छान झालेले स्मेल तर गरम गरम आहे ना तर त्या दोघांना देते. आणि एवढी गरमी होती आहे कारण खूप तापमान झालेलं आहे, तर मला एवढी गरम होते, तुम्हाला दिसत असेल. मला एक फोडून दाखवते. तर हे बघा एकदम नरम झालेले तुम्हाला दिसत असेल, इझिली तुटल्या गेलेले आहे, तर एकदम नरम झालेले. तर चला मी त्यांना दोघांना देऊन देते आणि त्याच्यानंतर परत बोलते. कसं आहे देवांश, कसं लागतंय तुला? छान आवडलं हो का रे? तर चला ताईंनो, इथं देवांशी ना मस्तपैकी चिकन पीस खातोय आणि इथं मी त्याला कूलरसुद्धा लावून दिलेलं आहे, कारण एवढं गरम होत होतं. तर चला आजचा व्हिडिओ ना ताईंनो मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.